वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा येथील प्रभाग क्रमांक9 येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. 55 रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. शिंदखेडा येथील प्रभाग क्रमांक9 येथे सूर्यवंशी क्षत्रिय मराठा समाज मंगल कार्यालयात कारगिल विजय दिवसाचे औचित्य साधून व सैनिकांच्या सन्मानार्थ माजी सैनिक व पत्रकार भूषण पवार यांनी हा कार्यक्रम राबवला. यावेळी शिबिराचे उद्घाटन गुरु गोरक्षनाथ आखाडा पिलखेड व दत्तनाथजी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष गुरुवर्य प्राध्यापक प्रदीपजी दीक्षित हे लाभले होते, तर जनता विद्यालयाचे अध्यक्ष मनोहर पाटील, प्रवीण माळी, भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, डॉक्टर अक्षय मराठे, सायली मराठे, डॉक्टर जगदीश बोरसे, गुलाबराव बडगुजर, माजी सैनिक प्रकाश जोशी, सुभेदार मेजर प्रकाश जोशी, हवालदार शांताराम जाधव, माजी सैनिकांचा सत्कारही करण्यात आला. काही मान्यवरांची भाषणेही झालीत. अध्यक्ष भाषणातून म्हणाले की शिंदखेडा शहराला डॉक्टर अक्षय मराठे हे MD doctor लाभलेत, हे आमच्या शहरासाठी भाग्यच आहे व भूषण पवार हे सातत्याने समाजकार्यासाठी झटणारी अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. ते देशसेवेतून निवृत्त होऊन देखील समाजसेवा करीत आहेत. 3 बालरुग्ण, 19 महिला, 33 पुरुष असे एकूण 55 रुग्णांनी शिबिरात लाभ घेतला. कारगिल युद्धात शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. माजी सैनिक ज्ञानेश्वर गिरासे यांनी सूत्रसंचलन केले, तर भूषण पवार यांनी आभार मानलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे, शिंदखेडा.
शिंदखेडा शहरामध्ये खानदेश रक्षक ग्रुपच्या निमित्ताने आज जो मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे, त्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो, कारण की अशा एका उपक्रमाचं नियोजन करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आत्ताच एबीजींनी सांगितल्याप्रमाणे खरंच समाजातील प्रत्येक घरामध्ये दुर्धर आजाराने, छोट्या मोठ्या आजाराने एक ना एक तरी पेशंट आहे आणि हे आजार आपल्याला कसे घालवता येतील, त्यानिमित्ताने माजी सैनिकांनी असं नियोजन केलं की प्रत्येक समाज सुदृढ आणि निरोगी राहावा. त्या संदर्भात हे नियोजन खूप वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांना एका शब्दाने हो म्हणणारे आमचे बंधू तुल्य डॉक्टर साहेब, या दोघांनी होकार भरला आणि या कार्यक्रमाला चार चांद लावले.
आपल्या शहरामध्ये MD doctor लाभलेले आहेत, त्याचबरोबर बालरोग तज्ज्ञ हे देखील लाभलेले आहेत. खरोखर या शहराचं आता भाग्य उजळायला लागलेलं आहे. आरोग्य सेवा उपलब्ध होऊ लागलेल्या आहेत आणि या आरोग्य सेवा अधिकाधिक उपलब्ध होण्यासाठी म्हणून खानदेश रक्षक ग्रुप, माजी सैनिकांचा हा एक ग्रुप आणि त्यासाठी सातत्याने धडपड करणारे आमचे माझे ते विद्यार्थी आहेत भूषण पवार. माझे बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि भूषण पवार हे सातत्याने झटत असतात, धडपड करत असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. समाजसेवेचा वसा त्यांनी आपल्या हाती घेतलेला आहे. ते देखील माजी सैनिक आहेत आणि माजी सैनिक देशसेवा तर आहेच, परंतु समाजसेवा आणि या समाजसेवेसाठी सुद्धा आमचे सहकारी भूषण पवार आता ते पत्रकारितेच्या क्षेत्रात देखील आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून ते सातत्याने समाजसेवा घडवून आणण्यासाठी प्रयत्न करतात आणि या अशा प्रकारचे आरोग्य शिबिर आयोजित करून आपल्याला नेमकं डॉक्टरांच्या माध्यमातून कशा प्रकारचं सहकार्य मिळू शकेल अशा प्रकारची संकल्पना या माजी सैनिकांनी आपल्या मनाशी प्रामुख्याने निर्माण केली आणि असा हा दृष्टिकोन या ठिकाणी प्रामुख्याने आहे. सर्वांना या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, कौतुक केलं. डॉक्टरांना त्यांनी म्हटलं की दोन शब्द सांगा, मी त्यांना म्हटलं पाच शब्द सांगा. डॉक्टरांचे अनुभव वेगवेगळे असतात. प्रत्येक पेशंट तपासल्यानंतर त्यांना कळतं या पेशंटला नेमकं काय, डायबिटीज असेल, त्याबरोबर आणखीन विकार असतात.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.